आपण काय करतो शेतकरी पहा, हा समजा हा लहान पोरगा आहे, हा शाळेत जातो, मग हा काय म्हणतो, नाही ह्या पेननी माझं अक्षर चांगलं येत नाही, मग तो पेन बदलितो. या वहीवर चांगलं अक्षर येत नाही, मग तो वही बदलितो. या शाळेत हे गुरुजी चांगली नाही, मग तो गुरुजी बदलितो. ही शाळा चांगली नाही, तो शाळा बदलितो. उद्या पप्पा मम्मी चांगली नाही, ते बी बदलून. तर म्हणजे कुणी माणूस पहा, शेतकरी काय म्हणतो, ही टेक्नॉलॉजी चांगली नाही, ही टेक्नॉलॉजी बदला, हे औषध चांगलं नाही, हे प्रोडक्ट बदला, ही जमीन चांगली नाही, ही जमीन बदला, ही व्हरायटी चांगली नाही, ही व्हरायटी बदला. हे खरं आहे खोटं आहे? नोकर नोकरी करणार काय म्हणतो, ए ही कंपनी चांगली नाही, ही कंपनी बदला, हा बॉस चांगला नाही, हा बॉस बदला. प्रत्येक जण बदलायच्या मागे काय समोर त्याला दुसरं काहीतरी. मेन प्रॉब्लेम आहे, तुम्ही कितीही टेक्नॉलॉजी बदला, शेती बदलणार नाही. तुम्ही कितीही वया पेन बदला, गुरुजी बदला, शाळा बदला, तुमचे अभ्यास सुधारणार नाही. काय म्हटलं मी? तुम्ही किती कंपन्या बदला, किती बॉस बदला, तुमचा पगार वाढत नाही. मग हे सगळं कधी बदलल? तुम्ही स्वतःला बदला. हे मी तुम्हाला सांगतो माझ्यावरून. जग जर बदलायचं असेल ना, पहिलं तुम्ही तुमचं जग, मी जग म्हणजे फार म्हणजे भारत आणि सगळं आशिया असं हे नाही, तुमचं आजूबाजूचं जग तुम्हाला जर बदलायचं असेल तर तुम्ही स्व स्वतःपासून सुरुवात करा आणि स्वतःला बदला. तुम्ही स्वतःची मानसिकता बदला, स्वतःचे विचार बदला, स्वतःच्या सवयी बदला. जर तुम्ही आठ वाजता उठते, सात वाजता, तर पाच वाजता उठा. तुमचा पैशामध्ये जीव गुंतत असेल तर पैशाचं दान करा, बळच करा मनाच्या विरुद्ध. तुमचं मन जे जे करायला तुम्हाला थांबवतं आणि चांगल्या गोष्टी करायला, त्या त्या गोष्टी करा आणि जरा मोकळं करा मन. मगाशी त्यांना तेच सांगितलं मी, मन आणि धन सारखंच राहतं. तुमचं मन जेवढं मोकळं, तुमचं धन तेवढं मोकळं. तुमचा मनाचा मार्ग जेवढा संकुचित, तेवढा तुमचा धनाचा मार्ग संकुचित. तुमचं मन जेवढं शुद्ध, तेवढं तुमचं धन शुद्ध. जेवढं तुमचं मन अशुद्ध, तेवढं तुमचं धन अशुद्ध. किती सोपं आहे. मग आम्ही धन शुद्ध करू शकत नाही, आम्ही धन बी मार्ग बी मोठा करू शकत नाही, पण आम्ही आमच्या मनाचं सगळं काही करू शकतो. आणि म्हणून संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. अरे श्रीपती या परमा परमेश्वराला जर तुम्ही आकळू शकता, विचार करा, परमेश्वराला आकळण्याची ताकद जर तुमच्या जवळ आहे तर धन काय गोष्ट आहे? ती त्याची तर पत्नी आहे. लक्ष्मी कोणाची पत्नी आहे? नारायणाची. तो नारायण जर तुमच्या आक आकळात येऊ शकतो, आकळावा श्रीपती येणे पंथी.
बरोबर आहे की नाही? मग ते मन तिची सुरुवात होते. आणि म्हणून मनावर पहिलं काय मिळवा? विजय मिळवा. म्हणून म्हटले मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम. बुद्धीमध्ये वरिष्ठ, मनाच्या वेगापेक्षाही वेग जास्त वेगवान, मनाला जिंकणारा, हां, आणि वाऱ्यापेक्षाही वेगवान असा हनुमान आहे. तो सर्वश्रेष्ठ बुद्धिमान मानला जातो, सर्व शक्तिमान मानला जातो, कारण त्यांनी मनाला पहिलं जिंकले. तेव्हा आपण सगळ्यांनी जर मनामध्ये चाललेली चलबचल जर जिंकली तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काय सक्सेस. Thank you.